हाय हॅलो नमस्ते, मी स्वाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि तुम्हा सर्वांना पहिल्यांदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी आणि भरभराटीचं जावं. सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज चाललंय बघा आपलं नवीन वर्षावर पहिल्या दिवसावरच कप पॅकिंग करून आणले. संध्याकाळचं वाजलं बघा आता नऊ वाजत गेले. आणि कप पॅकिंग करते आहे, सात वाजल्यापासून आपलं प्लॅन्टचं काम चालू आहे. बघूया मग पुढं आपण काय काय करतो. कप पॅकिंग तर आहेच, आता किती वाजता बघा, मी लास्टला सांगेन तुम्हाला मला किती वाजता. तुम्ही माझा ब्लॉग बघत राहा.
रात्रीचे वाजलेत बघा दहा आणि कप पॅकिंग चालू आहे. दही कपाचं पॅकिंग चालू आहे आत्ता. उद्या सकाळी सेट होईल हे सगळं दही. रात्रीचे वाजलेत बघा साडेदहा आणि आता आपण चाललो आहे बघा घरी. झाले बऱ्यापैकी काम सगळं सेट झालेत कप. आता उद्या सकाळी सेट होतील, बनवून झालेत कप आत्ता. आणि मिस्टर गेलेत बघा रानात. आता शेतातलं संध्याकाळचं रात्रीची लाईट असल्यामुळे पाणी चालू आहे, तिकडं पाणी बघायला गेलेत. आणि जायचं आता जेवायला घरी. दाखवते मी पुढं माझ्या जेवणाचा मेनू काय आहे ते, बघत राहा पुढं. संध्याकाळचे वाजलेत बघा आता अकरा आणि आलो आहे घरी. बघा माझा जेवणाचा आज मेनू काय आहे, जेवण काय बनवलं ते. थांबा एक मिनिट दाखवते. हे बघा वांग्याची आमटी, चपाती, गोडमध्ये स्वीटमध्ये श्रीखंड आहे आणि भात. आत्ता मी भात ताटातमध्ये घेतलेला आहे. या सगळेजण जेवायला. संध्याकाळचं अकरा वाजले तर आम्हाला जेवायला एवढा वेळ झाला आहे आज.